आणि मला वाटतं वडेट्टीवार सुद्धा काही दिवसानंतर आमच्याकडे येतील, याची सुद्धा त्याच्याबद्दल थोडं शंका घेण्याचा
विभाग आहे. त्या सगळ्या विभागामध्ये आपलं काम हे सातत्याने वाढत असून भविष्यात देखील हे वाढणार असल्याने येथे सुसज्ज कार्यालय आवश्यक होतं असं सांगून तिथे कार्यालय सुद्धा स्थापलेलं आहे. आणि भाजप हा एक प्रमुख पक्ष असल्याचे ठाण्यामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे जनताही आपल्या पाठीशी भक्कमपणे उभी असल्याचं फडणवीस म्हणाले. ठाण्यावर बोला.
निश्चितच आहे. भाजपच्या पक्ष कार्यकर कार्यकर्त्यांनी त्यांच्या पक्षाचा विस्तार केला पाहिजे, पक्ष वाढवला पाहिजे आणि हे प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता करत असतो. म्हणून फडणवीस साहेबांनी जे काही विधान केलं ते पक्षाच्या कार्यकर्त्याला एक पुन्हा बूस्ट करण्यासाठी किंवा पुन्हा त्याला एक उभारी आणण्यासाठी केलेलं विधान आहे. म्हणून त्यांचं पक्षाचं कार्यालय झालंय, आणखीन तिथं पक्ष जोमाने वाढव अशा आमच्याही त्यांना शुभेच्छा आहेत.
अंजली दमानिया ते म्हणतात की राज ठाकरेंचा वैचारिक गोंधळ दिसतोय, कहना क्या चाहते हो असं त्यांनी विचारलं.
अंजली दमानिया को पूछ कौन रहा है? ये चिमनी बीच में बीच में क्यों बोलती है? राजकीय अस्तित्व आहे, कोणत्या पक्षाचे आहात तुम्ही? काहीतरी ट्विट करायचं, कुठेतरी आपलं नाव अस्तित्वात आणायचं, कुठेतरी फोकसमध्ये आणायचं. अरे बंद करा हे धंदे. म्हणून यांच्यावर कॉमेंट्स करणं योग्य नाही आहे. मताचं विभाजन होऊ नये. काही ठिकाणी थोड्या बहुत फरकाने उमेदवार जर मागं पुढे आला तर काही जरी असले तर राज ठाकरे साहेबांच्या मागे जे काही मास आहे त्यांचे एक मतदान आहे, ते मतदान आम्हाला आता प्लसमध्ये येणार आहे. म्हणून आता धाकधूक वगैरे काही संपलेली आहे, म्हणून आता पंचेचाळीस प्लस करू. आम्ही जे सांगतो ते ठामपणे सांगतो आणि उघडपणे बोलतो, म्हणून आम्ही लपून काही बोलत नाही. होती थोडी भीती, पंचेचाळीस ते चाळीस होतात का बेचाळीस होतात, परंतु आता पंचेचाळीस पार करणार एवढं मात्र निश्चित आहे.
मग राज ठाकरे महायुतीचा प्रचार करतील का?
ठाण्याची सीटवर पण
नक्कीच करतील. राजसाहेबांच्या सभा या सर्व ठिकाणी होतील, संभाजीनगरला सुद्धा होणार आहे. म्हणून आता त्यांचा कार्यक्रम घेऊन, त्यांचा असलेला दौरा घेऊन त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रभर त्यांच्या सभेचं आम्ही आयोजन करणार आहोत.
ठाण्याची सीटवर पण देवेंद्र.
त्यांनी दावा करणे त्या वरच्या वरिष्ठ पातळीवर त्याची चर्चा संपूर्ण झालेली आहे, म्हणून सांगितलं उद्या काही नावाची घोषणा केली जाईल.
वाघ इतक्या लवकर गवत खायला सुरुवात करेल असं वाटलं नव्हतं, असा टोला विजय वडेट्टीवार यांनी राज ठाकरेंना लगावला.
<laughs> वडेट्टीवार वाघ म्हणतात हे काय कमी आहे? शेळ्याच्या कळ कळपामधलं एखाद्याने दुसऱ्याला वाघ म्हणणं हे याच्यासाठी काळीज लागतं. आणि मला वाटतं वडेट्टीवार सुद्धा काही दिवसानंतर आमच्याकडे येतील, याची सुद्धा त्याच्याबद्दल थोडं शंका घेण्याचं काही कारण नाही. त्यांचं सुद्धा काँग्रेसमध्ये असलेलं अस्तित्व, नाना पटोलेचं काँग्रेसमध्ये असलेलं अस्तित्व ते अख्खा महाराष्ट्र पाहतोय, म्हणून त्यांची असलेली बेचैनी ते काही दिवसानंतर उघड करतील एवढं मात्र निश्चित आहे.
भुमरे खासदार झाले की पालकमंत्री तुम्हीच का? भुमरे खासदार झाले की पालकमंत्री तुम्हीच?
मी या गोष्टीवर तर चर्चा करायला बसलेलो नाही.
ओके.
कोण पालकमंत्री होईल, मग हा कोणी गोटा खेळेल, अशा अशा ह्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देणे योग्य नाही आहे. या ठिकाणी जे महाराष्ट्रातले प्रश्न आहेत त्यावर मी बोलणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.